नमस्कार, आज मी तुम्हाला मंगळवार व्रतकथा सांगणार आहे, पण त्याआधी व्रताबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. तर मंगळवार हा दिवस हनुमानजीचा दिवस म्हणून पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी पूजा करेल त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी येते आणि शनीची बाधा देखील दूर होते. जर तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त असाल व त्यातून सुटका हवी असेल तर मंगळवारी हे उपाय अवश्य करावे. तर ते कोणते उपाय आहेत ते पाहूया आपण. तर तुम्ही काय करायचं, जर तुम्ही आर्थिक संकटात सापडले असाल तर दर मंगळवारी हनुमानच्या मंदिरात जायचे आणि त्याच्या पायावर चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्याच्यावर चमेलीचं तेल चढवून शेंदूर मिक्स करून लावायचं. त्याच्यामुळे काय होतं की तुमची आर्थिक समस्या असेल ती दूर होते. आणि जर तुम्हाला पुत्रप्राप्ती पाहिजे असेल तर 7, 11 किंवा 21 तुमच्यानुसार तुम्ही मंगळवारचे उपवास ठेवू शकता आणि आपली मनोकामना मारुतीला सांगू शकता. यामुळे देखील अनेकांना पुत्रप्राप्ती झाल्याची उदाहरणं आहेत. तर त्यासंबंधित एक कथा आहे, ती आता आपण पाहूया. एकेकाळी एक ब्राह्मण जोडप्याला मूलबाळ नव्हतं, त्यामुळे ते दोघीजणं खूप दुःखी होते. एकदा ब्राह्मण हनुमानची पूजा करण्यासाठी जंगलात गेला. तिथे त्यांना पुत्रप्राप्तीची त्यांनी कामना केली. घरी त्याची पत्नी देखील पुत्रप्राप्तीसाठी मंगळवारी उपवास करत असे. मंगळवारी उपवास संपल्यानंतर हनुमानजींना भोग अर्पण केल्यावरच ती जेवत असे. एकदा उपवासाच्या दिवशी ब्राह्मणाची पत्नी हनुमानजीसाठी भोग तयार करू शकली नाही. तिचा सारा वेळ घरकाम करण्यातच गेला, त्यामुळे ती दुःखी झाली. तेव्हा तिने प्रण केला की हनुमानजींना भोग अर्पण केल्यावरच ती पुढच्या मंगळवारी भोजन करेल. ती 6 दिवस उपाशी व तहानलेली होती. मंगळवारी ती बेशुद्ध झाली. तिची भक्ती व समर्पण पाहून हनुमानजी प्रसन्न झाले. त्यांनी ब्राह्मणीला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि सांगितले की तो तुझी खूप सेवा करेल. मूल मिळाल्यानंतर ब्राह्मण पत्नी खूप आनंदित झाली. तिने मुलाचे नाव मंगळ असे ठेवले. काही वेळाने ब्राह्मण घरी आला. तेव्हा मुलाला पाहून त्याने विचारले की हा कोण आहे? त्या पत्नीने सांगितले की मंगळवारच्या व्रताने प्रसन्न झालेल्या हनुमानजींनी मला हे मूल दिले. बायकोच्या बोलण्यावर ब्राह्मणाचा विश्वास बसेना. त्याच्या मनात तिच्या चारित्र्याविषयी शंका उत्पन्न झाली. म्हणून त्यांनी काय केलं, एके दिवशी संधी पाहून ब्राह्मणाने त्या मुलाला विहिरीत ढकलून दिले. घरी परतल्यानंतर ब्राह्मण पत्नीने विचारलं, मंगळ कुठे आहे? तेव्हा मागून मंगळ हसत हसत पुढे आला. त्याला परत आलेला पाहून ब्राह्मणाला आश्चर्य वाटले. रात्री हनुमानजींनी त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की हा पुत्र त्यांनीच दिलेला आहे. सत्य जाणून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. यानंतर ब्राह्मण जोडप्याने दर मंगळवारी उपवास सुरू केला.
जो कोणी व्यक्ती मंगळवाराची कथा ऐकतो, वाचतो आणि नियमानुसार व्रत करतो तो हनुमानजीच्या कृपेने सर्व संकटापासून मुक्त होतो. त्याला सर्व सुख प्राप्त होतात आणि हनुमानजीच्या तो कृपेला पात्र होतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही अनुभव आले असतील या व्रतकथेचे तर कमेंट बॉक्समध्ये देखील शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.